महायोग पीठे तटे भीमरथ्यं पुरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्.
पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम नमन. पांडुरंग करू प्रथम. दुसरे चरणा संताचिया, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे या, त्यांच्या कृपा जाणे कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस प्रदेशं विजिंद्रादिदेव सदा स्तूयमानो समाधिस्थमूर्तिं भज ज्ञानदेवम्.
ज्ञानेश्वरा करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, तुमचा अनुग्रह लाभलो. करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा, करुणा करा दयाळा,
नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सजितानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. सेवे लागी सेवक झालो तुझ्या लागलो निज चरणा, अहो स्वामी तुकया देवा त्यावरी न करावा वेरू. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यमा, धन्य तुकोबा समर्थ जीर्ण केला हा पुरुषार्थ. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमता वरिष्ठं वातात्मजं वानरयुद्धमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्ती त्याच्या वाटा मज दावाव्यास भट.
विठ्ठल
हे दुःख भंजन मारुती नंदन, हे दुःख भंजन मारुती नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंबार, पवन सुत विनती बारंबार,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त वेळी संकीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग. परमार्थाच्या जर बाबतीत विचार करायचा झाला तर जे पायाचं काम करतात, ज्ञानदेवे रचिला पाया तुकया झालासे कळस, असे मजबूत पाय असणारे. घराचा जर पाया जर मजबूत असेल तर घरही मजबूत बनते. तसे असे मजबूत पाय असणारे ज्ञानोबाराय किंवा ज्यांच्याकडे ज्ञानाचा असा अथांग सागर आहे, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर असे असणारे ज्ञानेश्वर माऊली, त्यांचा आपल्यासारख्या जडजीवांना अरे बाबा तुम्ही नित्यनेम करा व त्याचे असे असे फायदे आहेत, हा प्रबोधन करणारा अभंग आजच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठला विठ्ठला. अभंगामध्ये ज्ञानोबाराय काय सांगतात, तुम्ही नित्यनेम करा. कशाचा करा? नित्यनेम नामी, नामाचा करा. तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. त्यानंतर काय होईल तर जो लक्ष्मीचा वल्लभ आहे, जो पंढरीनाथ आहे, तो काय करेल, तुमच्या जवळ येऊन राहील. लक्ष्मी वल्लभ तया जवळ नारायण हरी नारायण हरी. जप कसा करायचा? नारायण हरी या नामाचा, म्हणजे भगवान परमात्माचं नामस्मरण करायचं. त्याने काय होईल तर भुक्ती मुक्ती हे आपल्याला फुकट मिळते. भुक्ती मुक्ती चारी घरी त्याच्या हरी विने जन्मा नर्तकी तो जाणा. जर आपल्या जीवनामध्ये भगवंताचा नामाचं काही ठिकाणच नसेल, भगवंतासाठी काही जागाच नसेल, तर आपण या जीवनात आलो म्हणजे आपण नरकात आहोत किंवा आपल्याला नरकच भेटणार आहे, असे ज्ञानेश्वर माऊली सांगतात. पुन्हा पुढे पुढे गेल्यानंतर आता त्यांचे गुरु कोण? ज्ञानेश्वर महाराजांचे निवृत्तीनाथ. निवृत्तीनाथांना विचारतात, कारण पहिले काही करायचं असेल तर गुरुची आज्ञा घ्यावी लागते किंवा गुरुसोबत अनुवाद करावा लागतो, गुरुसोबत संवाद साधावा लागतो. ज्ञानेश्वर महाराज संवाद साधून निवृत्तीनाथांना हे विचारतात, काय ज्ञानदेव पुसे निवृत्ती चाड गगनाहून वाढ नाम. त्या नामाची कीर्ती किती आहे, ते नाम केवढं आहे, तर शेवटी निवृत्तीनाथ म्हणतात गगनाहून वाढ नाम आहे. व तेच ज्ञानेश्वर माऊली त्यांच्या हरिपाठात लिहितात. असा अभंगाचा सरळ शब्दशः भावार्थ. विठ्ठल विठ्ठल. अभंगात नित्य पहिल्या चरणात काय सांगितले आहे? नित्यनेम व नाम व लक्ष्मीचा वल्लभ हे तिन्ही मी आपल्याला पटवून देईल. म्हणजे नित्यनेम कसा करावा, नित्यनेमाचे काय फायदे आहेत हे सर्व सांगेल, नाम कसं आहे ते सांगेल व लक्ष्मीचा वल्लभ कोणाला म्हणायचं तेही देखील सांगेल. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. नित्यनेम सर्वच करतात. नित्यनेम अनेक प्रकारचे, नित्यनेम करणारे अनेक प्रकारचे. आपल्यापैकी बरेच जण हे नित्यनेम करतात, करतात का नाही? काही जणांचा नित्यनेम असतो पंक्ती झोडायच्या, काही जणांचा नित्यनेम असतो घरी वाढण न्यायचं, घरी वाढण ते फेकून देणं का होईना पण न्यायचं घरी. नित्यनेम दोन जणांच्या सेवा का खाणं होईना पण ते घरी वाढण न्यायचं.
अगदी बरोबर.
काही काहीचं काय नित्यनेम असतो, लोकांच्या इथं उचापत्या करायच्या, ते त्यांच्या दोन सेवा खाल्ल्याशिवाय आमचं अन्न जिरत नाही, असं काही काही असते जे भले त्या भली बकेटी चालवतात. हा, पण त्या ठिकाणी जर समजा उरत असेल तर गावकरी मंडळी आयोजक नियोजक हे वाले बोलवतात ना, वा आपल्याकडे वाढण उरले आहे ते तुम्ही घेऊन जा. पण इथं तुम्ही वगराळच्या वगराळा तांब्याच्या तांब्याच्या जर न्यायले असाल तर इथं त्या माणसाला पुरत का? अहो बिचारे सोयाबीन काढून येतात शेताहून आणि तुम्ही त्यांच्यासाठी काही ठेवतच नसाल तर मग ते किती नाराज होतील. जगदंबा माता तुमच्यावर किती नाराज. अहो तुम्हाला कोण देत नाही, सर्व देतात. मी किती वेळ ऐकलं आहे, जेव्हा वाढण उरते तेव्हा सगळ्यांना सांगतात, महिला मंडळी कोणाचं जरी जेवण राहिले असेल ते जेवणाला या, किंवा ज्यांचं वाढण आले असेल, ज्यांना वाढण न्यायचे असेल ते घेऊन जा. नाहीतर अगोदर सांगतात ज्यांच्या इथं कोणी म्हातारा माणूस असेल ज्याला चालता येत नाही त्यांच्यासाठी तुम्ही घेऊन जा. पण बायाचं मात्र आता सांगून फायदा नाही. विठ्ठल विठ्ठल. असे आपले नित्यनेम. आता काय सांगावं आपल्या नित्यनेमाची कथा? आपल्या नित्यनेमाची कथा बाजूला सारू व ज्ञानेश्वर महाराज म्हणतात त्या नित्यनेमाकडे येऊ. ज्ञानेश्वर महाराज कोणता नित्यनेम सांगतात की बाबा नित्यनेम करा, सर्व संत मांदी आई सांगते नित्यनेम करा, नामाचा करा, नामाचा करा, देवाची भक्ती करा. कोण केली भक्ती, कोण केला नित्यनेम? अहो जवळचं उदाहरण आहे, आपण कित्येक वेळा दर सप्त्याला ऐकतो, आपल्या दर सप्त्याला भागवत श्रीमद भागवत असते, त्यामध्ये महाराज काय सांगतात वरडू वरडू, ज्या कुंती माता होता त्यांचा एक नित्यनेम होता. कोणता नित्यनेम होता? बरं, तत्पूर्वी मला हे सांगा, कुंती मातेचं गाव कोणतं? हस्तिनापूर, बरोबर का नाही? हस्तिनापुराच्या जवळपास आशिवपूर नावाचं एक गाव आहे. त्या आशिवपूर नावाच्या गावात एक पुरातन अशी शिवलिंग आहे. त्या शिवलिंगीची पूजा आराधना करण्याकरता कोण? कुंती माता 25 किलोमीटर दूर जायचे. आपल्या बायाला जाय सांगा महादेवाला, जातात महादेवाला, घर उघडं ठेवतात. नित्यनेम नाही, सोमवारी गेलं तर गेलं, कामाचा कटाळा आला निघले, बरोबर की नाही? दरवाजा उघडं ठेवून जातात. गेले तिकडं, इकडं घरात जाते कुत्रं. आता इकडे घरात कुत्रं गेलं की चार पाच भाकरी हाणणारच. चार पाच भाकरी हाणल्या की या घरी येणार. हाय, देवाला बिनकामीच गेले कडे. अच्छा, देवावर कशा लोटाले? देवावर लोटून काय फायदा आहे का? नाही. कारण तुमचं जर त्यात भाव नसेल किंवा तुमचं जर त्या देवा जाण्यात भाव नसेल तर तुम्ही जाऊ नका. पण सर्व त्या देवावर लोटून फायदा नाही. असे बरेच बरेच मंडळी आहेत किंवा देवाला गेलो म्हणून उलट तुम्ही हे करायला पाहिजे की कुत्र्याने तिथं कार्यक्रम नाही केला, नाहीतर सुपली घेऊन झाडावं लागते. शी देवाचीच कृपा म्हणा जमते. पण तसं न म्हणता आपण काय म्हणतो, देवाला गेलो म्हणून नाही झालं. अहो, देवाच्या कृपेमुळे एखादी बला टळली ते कोणी.